नमस्कार, चला आज बनवूया आपण कारल्याची भाजी. कारल्याची भाजी जी मी केली जरासुद्धा कडू झालेली नाही आहे. त्याचबरोबर मी भेंडीची भाजीसुद्धा केलेली आहे आणि एक मसाला तयार केला आहे जो कारल्याच्या भाजीमध्ये मी घालणार आहे. तोच मसाला मी भेंडीच्या भाजीमध्ये सुद्धा घालणार आहे. त्याचबरोबर रात्रीचा जरा शिळा भातसुद्धा उरला होता, तर त्याचाच मी तळलेला भातसुद्धा केलेला आहे. तर अशा ह्या तीन रेसिपी मी केलेल्या आहेत. तर आधी आपण कारली साफ करून घ्यायची. तर कारली मी आधी कट करून घेतली साईडनी. आता हे जे वरचं जे असतं ना, थोडं थोडं आपल्याला काढून घ्यायचं. तुम्हाला काढायचं तर काढा, नाही काढलं तरी चालेल. तर हे थोडं थोडं काढलं ना की जरा थोडंसं कडूपणा कमी होतं. तर हे सगळं थोडं थोडंच काढलं मी, जास्त नाही काढलेलं आहे. तर बघा ह्या पद्धतीत आहे. तर सगळी ही कारली मी साफ करून घेते. आता हे मी साफ करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, मी याचे गोल गोल असे कट करून घेणार आहे कारली. तर आपल्याला असे पातळ कापून घ्यायचे, जास्तही पातळ नाही, मीडियम असे कापायचे आहेत. आणि असे या पद्धतीमध्ये मी सगळे कारली कट करून घेते. तर कारली कट करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर ते सगळ्या मी काढून घेते आणि कारलीसुद्धा आहे ते सगळ्या कट करून घेते. आणि मग आपल्याला ह्याला हे बघा ह्या पद्धतीने सगळ्या ह्या काढून घेतलेल्या आहेत मी. तर बाकीचं आता जे कारलं राहिलेलं आहे ते पण मी असंच सेम कट करणार आहे. आणि आपण आता हे कट करून घेतलेलं आहे. त्यात आपण कारल्याचा कडवटपणा जाण्यासाठी आपण ह्याच्यात ना मीठ घालायचं आहे आणि एक लिंबू छोटा घेतलेला आहे, त्याचा रस करायचा आहे आपल्याला. तर असं मी हे एक लिंबाचा रस घेणार आहे. तर छोटा आकाराचा होता म्हणून मी एक घेतलेला आहे. जर मोठ्या आकाराचा लिंबू असेल तर तुम्ही अर्धा घेतला तरी चालेल. तर हा लिंबाचा रस मी घेतलेला आहे पिळून याच्यात. आता आपण हा सगळा कारल्यांना लावून घ्यायचा आहे. आता हे लावून घेतले का चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 5-7 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर ही कारली लवकर शिजली पण जाते आणि ह्याचा कारल्याचा कडवटपणा जो असतो तो सगळा निघून जातो. आता हे झालेलं आहे, याला झाकण लावून आपल्याला 7-8 मिनटं किंवा जास्तीत जास्त 5 मिनटं वाफ काढायची आहे. नंतर आपण हे सुरीच्या ह्यानी बघायचं आहे की हे शिजले की नाही. तर थोडेफार 5 मिनिटांनी बऱ्यापैकी कारली शिजून जातात. आता आपण त्यासाठी एक मसाला तयार करायचा. तेल घातले मी आणि शेंगदाणे घालायचे एक छोटी वाटीभर. आता शेंगदाणे जर असे व्यवस्थित परतून घेतले की आपण ह्याच्यामध्ये घालायचे लसूण. तर लसूण मी 10-15 असे लसूण घेतले, छोट्या आकाराचे होते, मोठे छोटे छोटे लसूण होते म्हणून मी जास्त घेतले. तुम्ही पाहिजे तर मोठे असले तर 8-9 घेतले तरी लसूण चालतले. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आलं. तर आलं मी 2 असे आल्याचे तुकडे असे घेतलेले आहेत, मोठे असे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये एक वाटीभर ओलं खोबरं घालायचं आहे. ओलं खोबऱ्याने ना कारल्याच्या भाजीला खूप टेस्ट छान येते. नक्की या पद्धतीत हा मसाला तयार करा.
आता मग खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित ह्याच्यात परतून घ्यायची. तर जो मी हा मसाला तयार करते ना, हा मसाला तुम्ही ना चपातीबरोबर खायला पण खूप छान लागतो, भाकरीबरोबर. तर नक्की म्हणजे एक त्यावेळी चटणीच आहे एक प्रकारे. तर असं हा मी खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मालवणी मसाला घालायचा. मी 1.5 चमच्याभर मालवणी मसाला घातलेला आहे. तो सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बघा, ह्या पद्धतीत हा मसाला एकदम चांगला असा सुका कुरडा झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला वाटून घेतल्याने त्याची चांगली चटणी तयार होते. जरासुद्धा याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ही चटणी टाईप करायचं त्याच्यात तुम्ही थोडंसं मीठ घालू शकता, पण मी याच्यात मीठ घातलेलं नाही आहे, कारण मला हे सारण या कारल्याच्या भाजीमध्ये वापरायचं आहे. सारण तयार आहे आणि आपण हे वाटून घ्यायचं आहे. आता ही कारलीसुद्धा चांगली शिजलेली आहे. बघा मस्तपैकी अशी, बघा मी आता सुरीने करते तर चांगली आता ही शिजली गेलेली आहे. आता ही कारली शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे, लवकर होते आणि याचा कडवटपणा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आता हे सारण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर गॅसवर मी आधीच कढई एक ठेवलेली होती, त्याच्यामध्ये मी मोहरी घातली होती, तेल घातलं होतं, कांदा एक मोठा आकाराचा बारीक चिरून घेतला होता, एक हिरवी मिरची चिरून घेतली होती बारीक, आणि ती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. हे बघा, मी ह्या पद्धतीत हे सारण वाटून घेतले. तर मी हे वाटीभर सारण घातले छोटं आणि बाकीचं सारण मी साईडला ठेवले. मी भेंडीच्या भाजीतसुद्धा वापरणार आहे ते सारण. आता हे सारण जर असं व्यवस्थित आपल्याला हे तेलामध्ये व्यवस्थित कांदा बिंदामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे, कारण आपण हे चांगलं आधी भाजूनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं परतून घेतलेलं आहे, जास्त परतायचं नाही. आता याच्यामध्ये कारली घालायची. तर हा मसाला चांगला कारल्यानेच व्यवस्थित लागला, मिक्स झाला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये मीठ वगैरे काही घातलेलं नाही. मगाशी आपण कारलीला मीठ आणि लिंबू लावले, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं, जास्त लगेच घालायचं नाही, तर खारट होऊ शकते कारली. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये थोडीशी पाव चमचाभर साखरसुद्धा घालायची, त्यांनी कारल्याच्या भाजीला अजून टेस्ट खूप छान येते. तर आता हे घालून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हा मसाला व्यवस्थित कारल्यांना लागला पाहिजे म्हणून याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे आणि ही आपल्याला 2-3 मिनटं वाफ आणायला ठेवून द्यायची आहे कारल्याची भाजी. बघा, तर आता मी थोडंसं पाणी अजून थोडं शिंपडून घेते, नाही म्हणून वाटीभर मला पाणी लागलेलं आहे, जास्त नाही.
आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही टाईप पाहिजे तर तुम्ही थोडं अजून पाणी घातलं तरी चालेल. तर मला ही जरा सुकी पाहिजे भाजी. तर आता ह्याला झाकण लावून आपल्याला चांगली 2-3 मिनटं वाफ द्यायची. चांगलं हे पाणी मी आटवून घेणार आहे आणि मस्तपैकी याला सुकी भाजी तयार करून घेणार आहे. कारल्याची भाजी खूप छान लागते, अप्रतिम लागते आणि नक्की एकदा ट्राय करा. आणि झाकण लावून आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. तर मी आता 2-3 मिनटं चांगली वाफ काढून घेतलेली. कारली आधी शिजलेली आहे त्यामुळे त्याला जास्त काही शिजवायची गरज नाही. फक्त हा मसाला व्यवस्थित त्या कारल्यांना लागला पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. आता थोडीशी वरून झाकण काढायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. तयार आहे झटपट अशी मसाला कारली. तर बघा आवडली असेलच आणि जरासुद्धा कडू झालेली नाही आहे. नक्की ट्राय करा. साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला कारलीची भाजी दाखवली. आता दुसरी जी भाजी तुम्हाला दाखवते भेंडीची भाजी. तर भेंडी मी आधी स्वच्छ आधी धुवून त्याला कट करून घेतलेली आहे. चांगली पुसून घ्यायची पहिले सुती कापडाने आणि नंतर आपल्याला ही कट करून घ्यायची. तर गोल गोल अशी मी कट केले. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घातले आणि ही आपल्याला भेंडी, तर भेंडी आपण याच्यात घालून घ्यायची आहे. आणि भेंडी जास्तीत जास्त ना 1 मिनटं परतून घ्यायची, जास्त अशी परतत बसायची नाही. 1 मिनटं परतून झाली की आपण ह्याच्यामध्येच कांदा घालून घ्यायचा आहे. तर कांदा वगैरे व्यवस्थित वेगळा असा तेलामध्ये परतायची तुम्हाला गरज नाही. या भेंडीमध्ये तुम्ही घातलात ना की मस्तपैकी ही भाजी जी आहे ना भेंडीची जरासुद्धा बिलबिलीत अशी होत नाही, सुंदर अशी सडसडीत अशी तयार होते ही भाजी. आता याच्यामध्ये कांदा मिरची घालून घ्यायची. तर मिरची तुमच्या तिखटप्रमाणे मी 3 हिरव्या मिरची अशा हाताने तोडून घेतलेल्या आहेत. आता ह्या मी घालून घेतलेल्या आहे. ही जरा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आणि आपल्याला ह्याला 5 मिनटं वाफ काढून घ्यायची. मध्ये मध्ये पाहिजे तर तुम्ही झाकण काढून काढून मध्ये मिक्स करून घ्यायचे. तर आता मी झाकण लावून ह्याला 2-3 मिनटं अशी वाफ काढते. परत हवं तर झाकण काढून आपण परत एकदा चेक करायचे. तर मी असं करून 2-3 वेळा ही भाजी परतून घेतलेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये हळद घातलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर परत आपल्याला झाकण लावून 2 मिनटं परत एकदा वाफ काढून घ्यायची. तर भेंडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि आता बघा भेंडी शिजलेली आहे बऱ्यापैकी. आपण आता ह्याच्यामध्ये जो मगाशी मी सारण म्हणजे वाटण तयार करून ठेवला होता मसाला, तो आपण ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. त्यांनी अजून छान टेस्ट येते भेंडीच्या भाजीला. तर आता हे थोडंसंच घालणार आहे, जास्त नाही. तर आता 2 चमचेभर असं मी आपण सारण घातलेलं आहे. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, जरासं मिक्स करायचं आहे. 1 मिनटं अशीच वाफ काढायची आहे, झाकण लावायचं नाही आहे. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे. बघा भेंडी चांगली शिजली गेलेली आहे.
आता ह्याच्यात जर तुम्हाला मीठ वगैरे कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घातलं आहे आणि कोथिंबीर घालायची बारीक चिरून आणि थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे. घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल, कारण वाटणामध्ये मी ओलं खोबरं घातलेलंच आहे. तर झाली तयार आहे मस्त अशी मसाला भेंडी. छान लागते ही भेंडीची भाजी, कारण ह्याच्यात जो मसाला घातला त्यामुळे टेस्ट खूप छान येते भेंडीच्या भाजीला. सडसडीत अशी जरासुद्धा बिलबिलीत झालेली नाही भाजी. चपाती भाकरीबरोबर कशावर खाऊ शकता, पण मी आज चपाती आणि भाकरी काही केलेलं नाही, त्याच्यासाठी मी तळलेला भात करणार आहे आणि साधासुद्धा भात केलेला आहे मी. तर तयार आहे मसाला भेंडी. आता आपण फोडणीचा भातसुद्धा करून घेऊया. तर रात्रीचा जरा भात उरला होता त्याचाच मी फोडणीचा भातसुद्धा करणार आहे. तर गॅसवर आधी कढई ठेवलेली आहे. तर भात आधी मी सडसडीत हाताने सगळा मोकळा करून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवते, त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल पण चांगलं गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी तडतडली व्यवस्थित की आपण याच्यामध्ये लसूण घालायचं. लसूण मी ठेचून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडासा कढीपत्तासुद्धा घालायचा आहे. तर कढीपत्ता आणि सगळं आता व्यवस्थित चांगला भाजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घातलेत मी, तर ते सुद्धा आपल्याला आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर कांदा आता व्यवस्थित मिक्स करून मी घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची. तर हिरवी मिरची आपल्या तिखटीप्रमाणे घालायची आपण. तर 3-4 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या छोट्या आकाराचे. तर आता हे मिरच्यासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. ह्याच्यामध्ये आता आपल्याला घालायचे हळद घालायची. तर अर्धा चमचाभर मी हळद घातली आणि अर्धा चमचाभर आपल्याला आलं लसूणची पेस्टसुद्धा घालायची. यांनी ना तळलेल्या भाताला अजून छान टेस्ट येते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आम्ही भात शिजवताना मीठ घालत नाही भातामध्ये, त्याच्यामुळे मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हा भात मी ह्याच्यात घालून घेते, मोकळा करून घेतलेला आहे मी. तर आता हा भात चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. तर साधा सोपा असा हा तळलेला भात आहे. कधी जर कंटाळा वगैरे आला तर नक्की हा भात करू शकता आणि झटपट होतो भात. रात्रीचा भात वगैरे आपला उरतोच कधी ना कधी. तर असा हा सडसडीत असा हा तळलेला भात नक्की करा पिवळा. आणि आता त्याची थोडीशी कोथिंबीर घालायची वरून, वाटलं तर थोडंसं ओलं खोबरं घातलं तरी अजून छान लागेल. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर 5 मिनटं चांगली मी ह्याला वाफ काढून घेतलेली आहे भाताला चांगली. तयार आहे मस्त असा हा तळलेला भात आणि नक्की ट्राय करा हा तळलेला भातसुद्धा आवडेल तुम्हाला. तर आता मी तुम्हाला एक ताटसुद्धा जेवणाचं तयार करून दाखवते.
तर हा मी थोडासा तळलेला भात घेतलेला आहे. भात मी काही जास्त केलेला नाही, त्याच्यामुळे मी साधा असा भात पण तयार केलेला आहे. तर हे बघा, असा मी साधा भात पण केलेला आहे. त्याच तळलेला भात असला की आम्हाला लोणचं लागतंच, तर मी लोणचंसुद्धा घेतलेलं आहे. त्याचबरोबर कारल्याची भाजी केलेली आहे. कारल्याची भाजी ना पावसामध्ये नक्की खावी, खूप छान लागते, अप्रतिम लागते. त्याचबरोबर भेंडीची भाजी घेतलेली आहे आणि थोडासा कांदासुद्धा घेणार आहे. तर मी काय डाळ वगैरे आज केलेली नाही आहे. मस्त अशी कारल्याच्या भाजीबरोबर साधा भात खाणार आहे आणि भेंडीची भाजीसुद्धा आहे, त्याच्यामुळे मस्त असा हा जेवणाचा बेत केलेला आहे. तर नक्की आवडला असेलच तुम्हाला. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ही रेसिपी कशी झाली ना मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. भेंडीची भाजी तर नक्की ट्राय करा आणि कारल्याची भाजी तर नक्कीच ट्राय करा. खूपच छान दोन रेसिपी झालेल्या आहे. तळलेला भात एकदम साध्या सोप्या पद्धतीत केलेला आहे. तर ह्या तिन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असेल तर नक्की एकदा ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.